सदर माहिती वरिष्ठ अधिकारी यांना देऊन सदर माहिती खात्रीशीर असल्याने अंमली पदार्थ विरुद्ध कायद्याचे तंतोतंत पालन करून पंचासमक्ष व स्टाफसह आरोपी एहसान खान हसन खान याचे राहते घरी गुलिस्तानगर येथे रेड केली असता तो पोलिसांना पाहून पळून गेला. त्याचे राहते घरी त्याचे वडील हसन खान खाजे खान, वय 53 वर्ष, राहणार गुलिस्तानगर हे घरी मिळून आल्याने पंचासमक्ष त्यांच्या घराची झडती घेतली असता त्यांच्या घरून MD नावाचा अंमली पदार्थ, वजन 40 ग्राम, अंदाजे मूल्य 1,20,000 रुपये, मोजमाप करण्यासाठी वापरात येत असलेला इलेक्ट्रॉनिक वजन काटा, अंदाजे मूल्य 1000 रुपये, प्लास्टिकचे रिकामे पाऊच मिळून आले आहे. तसेच सदर आरोपी हा रेकॉर्डवरील शरीरविरुद्धचे गुन्हे करणारा असल्याने त्यांचे संपूर्ण घराची झडती घेतली असता त्याच्या घरातून लोखंडी कपाटावरून मोठ्या 5 तलवारी व 1 फरशा असे एकूण 6 लोखंडी तलवारी व फरशा मिळून आले आहे. त्याचे अंदाजित मूल्य 10,000 रुपये असून आरोपी यांच्या घरून अंमली पदार्थ, तलवारी व फरशा असे एकूण 1,31,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने तो पंचासमक्ष जप्त करण्यात आलेला आहे. ताब्यात असलेला आरोपी नामे हसन खान वल्द खाजे खान, वय 53 वर्ष, राहणार गुलिस्तानगर यांना सदर अंमली पदार्थ व तलवारीबाबत विचारणा केली असता तो माल व तलवारी त्याचा मुलगा एहसान खान वल्द हसन खान, वय वर्ष 22, राहणार गुलिस्तानगर, अमरावती याचा असल्याचे सांगून तो कधीकधीच मुलाच्या घरी राहत असतो, इतर वेळी दुसरीकडे राहत असल्याचे सांगितलेले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी सर, माननीय पोलीस उपायुक्त गणेश शिंदे सर, माननीय पोलीस उपायुक्त सागर पाटील सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त कैलास पुंडकर सर, गाडगेनगर विभाग यांचे मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे, पोलीस हवालदार राजू आप्पा, फिरोज खान, नाईक पोलीस अंमलदार दिनेश नांदे, विकास गुडदे, पोलीस अंमलदार सूरज चव्हाण, निखिल गेडाम, निवृत्ती काकड, अमोल मनोहरे, चालक अलिमुद्दीन खतीब, अमोल बहादूरपुरे, रोशन माहुरे, किशोर खेंगरे यांनी केलेली आहे.